राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी रुपये 1339 कोटी 49 लाख 25 हजार एवढा निधी मंजूर झाला आहे. हा मंजूर करण्यात आलेला निधी या एकूण 5 विभागातील जिल्ह्यांना वाटप करण्यात येणार आहे, ज्यामध्ये अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक. आता या विभागातील जिल्ह्यांना किती भरपाई मिळाली हे आपण समोर बघणार आहोत. अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम पाण्यामध्ये. शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, मका, तूर, मूग, फळबाग अशा अनेक शेतीपिके झाली आहे उद्ध्वस्त. तर काही ठिकाणी पावसामुळे शेतजमिनी खरडून गेल्या. शेतकऱ्यांनी केली तात्काळ भरपाईची मागणी. आठवडाभरामध्ये आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासंदर्भात शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी दिले अधिकाऱ्यांना निर्देश. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेण्यात आली होती आढावा बैठक. शिक्षक देणार शेतकऱ्यांना एक दिवसाचे मोफत वेतन. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांना राज्यातील शिक्षक विभागातील शिक्षक व अधिकाऱ्यांचे एका दिवसाचे पगार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या देण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री भुसे यांनी दिली. अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी केली ओला दुष्काळाची मागणी. पावसामुळे अनेक पिकांना बसला आहे फटका. नुकसानीची पाहणी करण्यासाठी राजकीय मंत्री व अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर येत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात सोयाबीन खाजगी खरेदीचा शुभारंभ आजपासून सुरू. यंदा सोयाबीनला 4171 रुपये प्रति क्विंटलचा दर, मात्र मागील वर्षी सोयाबीनला 4500 रुपयांचा दर होता. आनंदाचा शिधा थांबला, सणोत्सवाचा आनंद हिरावला. दसरा दिवाळी आली तोंडावर. राशन वितरणातून लाभार्थ्यांना 100 रुपयामध्ये गहू, तांदूळ, साखर, तेल, मैदा, रवा, डाळ आदी वस्तू देण्यासाठीच्या आनंदाच्या शिधा योजनेला आता ब्रेक लागला आहे. नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत लाभार्थ्यांच्या डोळ्याचे होणार मोफत ऑपरेशन, चष्मेही मिळणार. जिल्हा ते गाव पातळीपर्यंत नेत्र शिबिरांचे करण्यात येत आहे आयोजन. राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज कायमच. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार 5 ऑक्टोबरपर्यंत तरी मान्सून राहणार मुक्काम, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. acha hawaman andaj. बंगालच्या समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने सध्या पाऊस सुरूच आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापुरामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
बांधकाम कामगारांना 1 लाख रुपयापर्यंत मिळणार मोफत उपचार. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये इमारत व इतर बांधकाम कामगारांना कुठेही मोफत आरोग्य उपचार व शस्त्रक्रिया करून मिळणार. मात्र बांधकाम कामगारांना दरवर्षी आपली नोंदणी नूतनीकरण करणे आवश्यक. लाडक्या बहिणी कमावणार आता पैशावर पैसा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी पतसंस्था उभारणार. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाचा उपक्रम. ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी. आता तालुक्याचा फेरा वाचणार, गावातच सातबारा होणार दुरुस्त. गावोगावी महसूल अधिकारी व कर्मचारी जाऊन सातबारा दुरुस्ती, वारस नोंदणी फेरफार आणि प्रलंबित अर्जाचा निपटारा करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. जालन्यातील शेतकऱ्यांनी साधला पंतप्रधानांशी संवाद. राज्यातील 2458 मेगावॉट क्षमतेच्या 454 सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण मोदींच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी शेतकऱ्यांनी साधला संवाद. शेतरस्त्यावरील वाद संपणार. शिवपानंद रस्त्याच्या सर्वेक्षणामुळे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांमध्ये पानंद रस्त्यावरून होणारे वाद मिटवण्यासाठी शासनामार्फत राज्यामध्ये विशेष अभियान सुरू करणार आहे. बोगस दिव्यांगाची खेळ नाही, प्रमाणपत्राची होणार पडताळणी. जिल्हा परिषदेच्या शिक्षण, आरोग्य व इतर विभागामध्ये दिवंगत्वाच्या नावाखाली बोगस प्रमाणपत्र धारण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश शासनाने दिले आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करावी. PM care फंडामधून नुकसानबाधित शेतकऱ्यांना 25 ते 50 कोटी रुपये देण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. भडगावामध्ये शासकीय ज्वारी खरेदी पुन्हा सुरू, मुदतवाढीची मागणी. शासनाने शेतकऱ्यांकडून हमीभावाने ज्वारीची खरेदी करण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली असून ती मुदत वाढविण्याची शेतकऱ्यांची केली मागणी. महिलांनो उद्योगिनी व्हा, 3 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज घ्या. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार व लघु उद्योग सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत उद्योगिनी योजना सुरू करण्यात येत आहे. त्याद्वारे महिलांना 3 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तब्बल 6750 शेतकरी फुलवणार नैसर्गिक शेती. 1.75 कोटींचा निधी झाला मंजूर. कृषी सखींना मानधन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहनपर भत्ता. पुसद येथे बंजारा समाजाचा आरक्षणासाठी केला महामोर्चा. हैदराबाद गॅजेट लागू करून बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गामध्ये समावेश करा आदी मागणीसाठी बंजारा समाजाने केला मोर्चा. सुकन्या योजनेत गुंतवणुकीमुळे लेकींचे भविष्य होणार समृद्ध. मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुकन्या समृद्ध योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचे खाते आता पोस्टातही उघडता येणार. बहरलेले शेतीपिकांचे शिवार अतिवृष्टीने केले भुईसपाट, शेतकरी धास्तावला. त्यामुळे नुकसान झालेला शासन कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, पालकमंत्र्याचे आश्वासन.
जिल्ह्यामध्ये सुरुवातीला 3 बसस्थानकामध्ये सुरू होणार मोफत वाचनालय. प्रवाशांचा प्रवास सुखकर करण्यासाठी बसस्थानकावर आता वाचनालय सुरू होणार आहे. पिवळ्या सोन्याला भाववाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना हळदीला गत 6 महिन्यापासून भाववाढीची प्रतीक्षा आहे. अनेक बाजार मार्केटमध्ये हळदीला सध्या सरासरी 11,000च्या खाली भाव मिळत असल्याने शेतकरी झाले हवालदिल. पूरग्रस्तांना राहुल गांधी यांचे ट्विट. पूरग्रस्तांना मदत कार्य सुरू करण्याचे सरकार, काँग्रेस आणि कार्यकर्त्यांना केले आवाहन.